अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे आत्मदहन. बोनसच्या पैशासाठी लाखांदूर तालुक्यातील शेतकरी धडकले जिल्हाधिकारी कार्यालयावर. शासनान धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयाचा बोनस जरी घोषित केले असले तरी अद्यापही लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांना बोनसचे पैसे मिळाले नसल्याने येत्या 7 दिवसात बोनसचे पैसे खात्यावर जमा करा, अन्यथा भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक आत्मदहन करू, असा सज्जड इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच रयत शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदनाद्वारे दिलाय. दिनांक नोव्हेंबर 11 रोजी शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयात धडकले. दरम्यान जिल्हा पणन अधिकारी तसेच जिल्हाधिकारी भंडारा यांना भेटून निवेदनाद्वारे बोनसच्या पैशाची मागणी करण्यात आली आहे. राज्य शासनान सन 2024 ते 2025 या हंगामातील खरीप पिकासाठी हेक्टरी 20,000 रुपये बोनसची घोषित केले असले मात्र लाखांदूर तालुक्यातील शेकडो शेतकरी अद्यापही बोनसपासून वंचित आहेत. जिल्हा मार्केटिंग अधिकारी कार्यालयात वारंवार चकरा मारल्यावरही अधिकाऱ्यांच्या अपक्षम्य दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांना बोनसच्या पैशापासून वंचित ठेवण्यात आले असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख विनोद धुरे यांच्या नेतृत्वात संतप्त शेतकरी भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले आणि आपली व्यथा जिल्हाधिकारी महोदयासमोर मांडली आहे. 7 दिवसाच्या आत बोनसचे पैसे जमा करा, अन्यथा 17 नोव्हेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी आत्मदहन करतील, असा इशारा देण्यात आलाय.
माझे नाव विनोद दागोजी ढोरे, मुक्काम पोस्ट सरांनी बुद्रुक, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. लाखांदूर तालुका शिवसेना तालुका प्रमुख म्हणून मी काम करत आहे. लाखांदूर तालुक्यामध्ये मागील 6 ते 8 महिन्यापासून एवढ्या बिकट प्रश्न निर्माण झालेला आहे शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब जनतेच्या समोर की मागील पावसाळी हंगामामध्ये शेतकऱ्यांनी जो धान आहे जिल्हा मार्केटिंग कंपनीला विकत दिलेला आहे, धानाचे पैसे आलेले आहेत, पण धानाचा बोनस जो आहे हेक्टरी 20,000 रुपये तो मागील 6 ते 8 महिन्यापासून शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. शेतकरी जिल्हा पणन अधिकाऱ्याकडे येऊ येऊ चकरा मारून राहिले आहेत, परंतु त्यांना तारखीवर तारीख, तारखीवर तारीख देण्यात येत आहे. आज मला एक सांगा, महाराष्ट्र सरकारनं सांगायला पाहिजे की खरोखरच शेतकऱ्यावर अस्मानी सुलतानी संकट कोसळलेला आहे आणि स्वतःच्या भाकरी बांधून शेतकरी पणन कार्यालयामध्ये चकरा मारत आहेत आणि चकरा मारत असताना सुद्धा तेथील कर्मचारी आज या, उद्या या, परवा या अशा भूलथापा देऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत. त्यामुळे शिवसेना मार्फत आणि रयत शेतकरी संघटनेमार्फत आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की साहेब, येत्या 7 दिवसामध्ये जर आम्हाला शेतकऱ्यांना धानाचा बोनस मिळत नसेल तर येणाऱ्या सोमवारी आम्ही डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आत्मदहन करू. ह्या सूचनेचं आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना पत्र दिलेलं आहे. त्यामुळे सरकारने आमच्या मागण्यांकडे तात्काळ येत्या 7 दिवसामध्ये आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा संपूर्ण लाखांदूर तालुक्यातील शेतकरी ज्यांना पावसाळी धानाचा बोनस मिळालेला नाही आहे ते असे सर्व शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येणाऱ्या सोमवारी आत्मदहन करतील.